लोकांना लूटत आहे महाराष्ट्र सरकार. लोकांनी नंबर प्लेट लावूच नये जोपर्यंत महाराष्ट्र सरकार रेट रिवाईज करून देत नाही. मी ॲडव्होकेट संतोष तुळशीराम चव्हाण. आम्ही इंडियन लॉ असोसिएशनचे सगळे ॲडव्होकेट आहोत आणि आमच्यातर्फे एक आमच्याकडे क्लायंट्स आले, त्यांनी म्हटलं की सर, हे HSRP जे नंबर प्लेटचं जे आहे मॅटर चालू आहे, याच्यामध्ये खूप लोकांना लूटत आहे महाराष्ट्र सरकार. त्यांनी मग मला ते फॅक्ट्स वगैरे दाखवले. म्हटलं हे ते PILचं मॅटर आहे. तर आम्ही PIL file केली बॉम्बे बेंचला, बॉम्बे हायकोर्टला, नागपूर बेंच येथे. आणि त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं की गोव्यामध्ये तीच नंबर प्लेट 155ची आहे, पंजाबला तीच नंबर प्लेट 205 रुपयाची आहे आणि महाराष्ट्रामध्ये 450 प्लस 18% GST. ही झाली टू व्हीलरची. आणि बाईक ज्या कार वगैरे आहे, कार आहे 750 रुपये प्लस GST आणि अदर चार्जेस म्हणून ती 1000 प्लस चाललेली आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये जवळपास 3.6 करोड व्हेकल्स आहेत, त्याच्यामध्ये 80% टू व्हीलर आहे आणि 20% फोर व्हीलर आहे. आता ही एवढी मोठी लूट आहे आणि जवळपास 1200 करोड रुपयाचा हा कायद्याद्वारे लोकांना लुबाडणूक आहे. तर आम्ही पिटिशन फाईल केली आणि 24 तारखेचं सर्क्युलेशन घेतलं होतं. त्यावेळेस ते त्यांनी काय माहीत काय झालं, त्यांनी लावलं नाही आणि पुन्हा आम्ही परत गेलो आणि म्हटलं की सर, हे एकदम इमर्जन्सी मॅटर आहे आणि 1 तारखेपासून हे सर्क्युलेशन लागू होणार आहे, मॅन्डेटरी होणार आहे, त्याच्यानंतर फाईन पण पडणार आहे. तर आम्ही हायकोर्टाला तीच विनंती केली आणि हायकोर्टाने आम्हाला आजची तारीख दिली होती. सकाळी आमचं पूर्ण त्याच्यावरती आर्ग्युमेंट झालेलं आहे आणि त्यांनी दुपारी म्हटलं की तुम्ही महाराष्ट्राचा GR, गोव्याचा GR लावलेला आहे तुम्ही, इवन तुम्ही पेपरच्या कटिंग्स लावलेल्या आहे, पण महाराष्ट्राचा GR नाही. म्हणून त्यांनी 2:30 वाजता आम्हाला महाराष्ट्राचा GR मागवला आणि त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की जी आहे गोव्याला 155 रुपयाची प्लेट आहे, तीच तुम्ही नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये 450 रुपयाची विकत आहे. असं का सोनं चांदी वगैरे लावून देणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यात वाहन चोरी होणार याची नाही होणार याची काय गॅरंटी आहे? आम्ही ते सगळे माझे ऑब्जेक्शन उचलले आणि कोर्टाने जो Transport Commissioner of Maharashtra State आहे त्यांना म्हटलं की तुम्ही 4 आठवड्याच्या आत ॲफिडेविट फाईल करा आणि हे कसं काय डिफरन्स आला, कारण की हा जो लॉ आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटने पास केलेला असल्यामुळं युनिफॉर्मिलिटी व्हायला पाहिजे होती, पण वेगळ्या वेगळ्या स्टेटमध्ये वेगळे वेगळे रेट असल्यामुळं आम्ही PIL file केलेली आहे आणि आम्ही फक्त रेटसाठी गेलेलो आहोत. आमचं असं म्हणणं नाही की आम्ही लावायची नाही, लावायला तयार आहोत, पण आम्हाला रिझनेबल रेटमध्ये महाराष्ट्राला मिळाले पाहिजे, हाच आमचा स्टेट गव्हर्नमेंटला सुद्धा मागणी आणि हायकोर्टाला सुद्धा आम्ही त्याच PILमध्ये तसं मेन्शन केलेलं आहे.
आणि महाराष्ट्राच्या जनतेला माझी हीच विनंती आहे की आता आपण PIL टाकलेली आहे, त्यामुळं लोकांनी नंबर प्लेट लावूच नये जोपर्यंत महाराष्ट्र सरकार रेट रिवाईज करून देत नाही किंवा आम्हाला अर्ध्या किमतीपेक्षा सुद्धा, म्हणजे ज्या स्वस्त रेट आहे, सर्वात स्वस्त जे रेट राहील त्या रेटमध्ये देत नाही, तोपर्यंत नंबर प्लेट लावू नये, हीच माझी विनंती आहे जनतेला.